संपूर्ण ब्रह्मांडाच्या शांतीचा अधिपती, ध्यानमग्न, निर्विकार, ज्यांच्या जटांमधून गंगा वाहते, ज्यांच्या डोळ्यात तांडव आणि करुणा दोन्ही असते, तो म्हणजे भगवान शिवशंकर. आजही आपण जेव्हा शिवमंदिरात जातो तेव्हा सर्वप्रथम दर्शन घेतो शिवशंकरांच्या प्रिय भक्त नंदीचं. तर मित्रांनो, आज आपण खूप सुंदर अशी भगवान शिवशंकर आणि नंदी भक्तीची अमर कहाणी बघणार आहे. जो कोणी ही कथा बघत आहे त्यांचे भाग्य बदलणार आहे. त्यांचे खूप छान दिवस चालले आहे, त्यापेक्षा अधिक छान दिवस येणार आहे. तर संपूर्ण कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेवाय नमः. संपूर्ण ब्रह्मांडात शिवशंकर हे शांततेचे, तपश्चर्येचे आणि करुणेचे प्रतीक मानले जातात. हिमालयाच्या उंच पर्वतावर ते ध्यानस्थ बसले होते. त्यांचा चेहरा शांत होता, डोळे बंद आणि भोवती गंगामाईचं पवित्र पाणी वाहत होतं. त्या काळात पृथ्वीवर एक मोठा संकट ओढावलं होतं. एक भयंकर दुष्काळ पडला होता. जंगल कोमेजली होती, प्राणी उपाशी होते, नद्या सुकल्या होत्या. एका गावाजवळ राहणाऱ्या एका गायीने एक सुंदरसा बैल जन्माला घातला होता. तो लहानसा, पांढरा शुभ्र आणि डोळ्यात तेज असलेला होता. त्याचं नाव होतं नंदी. नंदी लहान असतानाच त्याचं कुटुंब दुष्काळामुळे हरवलं. तो एकटा पडला, भुकेला, तहानलेला, थकलेला. पण त्यांच्या मनात एकच विचार होता, माझं आयुष्य कोणाची तरी सेवा करण्यासाठी आहे. एक दिवस तो भटकत भटकत हिमालयात गेला. तिथे त्याने शिवशंकरांना ध्यान करताना पाहिलं. त्यांच्या भोवती काही प्राणी बसले होते, पण कोणीच त्यांच्या इतक्या जवळ नव्हतं. नंदीला त्या शांततेत ओढ वाटली. तो थेट शिवशंकराच्या पायाशी गेला आणि तिथे शांतपणे बसला. शिवशंकरांनी डोळे उघडले आणि त्या लहान बैलाकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात करुणा होती. बाळा, तू कोण आहेस? त्यांनी विचारलं. नंदी म्हणाला, मी एक साधा बैल आहे. मला कोणतंही घर नाही, पण माझं मन शांत आहे आणि मला तुमची सेवा करायची आहे. शिवशंकर प्रसन्न झाले. ते हसले आणि म्हणाले, तू माझ्या सोबत राहा. नंदी, तू फक्त बैल नाहीस, तुझ्या मनात भक्ती आहे, निस्वार्थ प्रेम आहे. तिथून पुढे नंदी नेहमीच शिवशंकरासोबत राहिला. त्याने त्यांची सेवा केली, त्यांना ध्यान करताना जागा दिली. कोणतंही संकट शिवशंकरांवर येऊ नये याची काळजी घेतली. तो इतका निष्ठावान झाला की देवांनीही त्यांच्या भक्तीला वंदन केलं. शिवशंकरांनी नंदीला वर दिला.
तू माझं वाहन बनशील. जो कोणी माझं दर्शन घेईल तो आधी तुझं दर्शन घेईल. तुझ्या कानात भक्त जे काही मागतील ते मी पूर्ण करीन. त्या दिवसापासून नंदी हे फक्त शिवशंकराचं वाहन नसून त्यांचे प्रथम प्रिय भक्त बनले. आजही आपण शिवमंदिरात गेलो की सर्वात आधी नंदीची मूर्ती दिसते. भक्त त्यांच्या कानात आपली इच्छा सांगतात, कारण नंदी ही फक्त मूर्ती नाही, तो आहे विश्वास, भक्ती आणि निस्वार्थ प्रेमाचं प्रतीक. तर मित्रांनो, शिवशंकर आणि नंदी यांची अशी प्रेरणादायी कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.